जानकीजीवनस्मरण जय जय राम पार्वतीपते हर हर महादेव पुंडलीक वरदा हरिविठ्ठल. श्री अनंतकोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज सच्चिदानंद सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य महाराज की जय. श्री महाराजांच्या सेवेमध्ये आपण दासबोधाची उजळणी पाहत आहे. कालपर्यंत चौथा दशक पाहून झाला. आज पाचव्या दशकाला आरंभ होतोय. पाचव्या दशकातील पहिला समास आहे गुरुनिश्चय. सद्गुरूंप्रती आपला निश्चय होणं अत्यंत महत्त्वाचं आहे. तो निश्चयच जर झाला नाही तर आपण सद्गुरूंचा उपदेश ग्रहणच करणार नाही. यासाठी समर्थांनी हा समास सांगितला आहे. सद्गुरू परमार्थातील वाटचालीसाठी अत्यावश्यक आहेत. किंबहुना ते नसतील तर ही वाटचालच होऊ शकत नाही, इतकं त्यांचं महत्त्व आहे. सद्गुरूंचं महत्त्व अनेक मार्गांनी समर्थांनी या समासात सांगितलं आहे. सद्गुरू ही अशी शक्ती आहे जी जीवाला शिवरूप करते. ब्रह्म ही गोष्ट काहीही न करणारी आहे हे आपण निरूपणामध्ये अनेकदा पाहिलं आहे. पण सद्गुरू हे तत्व कर्तुम अकर्तुम अन्यथा कर्तुम अशा सामर्थ्याचं आहे. भगवंत हा निर्गुण निराकार असल्यामुळं आपण जोपर्यंत आपल्या देहाला चिकटून आहोत तोपर्यंत त्याची कोणतीही प्रचिती आपल्याला येऊ शकत नाही. भावानं किंवा भावनेनं आपण असं म्हणतो की भगवंत सगळं करत आहे, पण तसा प्रत्यक्ष अनुभव आपल्याला असत नाही. तो अनुभव ज्यांना आहे आणि ज्यांनी भगवंताला जाणलेला आहे असे सद्गुरू असतात. ते शिष्याला अनुग्रह देतात, शक्ती संक्रमण करतात आणि परमार्थाच्या वाटेवरती आणतात. साधना करणं, त्यात नित्य नेम राखणं ही जबाबदारी शिष्याची असते. ते म्हणत नाहीत का, घोड्याला पाणवठ्यावर नेता येईल पण पाण्याचा घोट घोड्यानंच घ्यावा लागतो. तसं साधनेच्या बाबतीत आहे. आपला हा देह पंचमहाभूते त्रिगुण यांनी मुख्यतः बनलेला आहे. पण या देहाच्या मागे एक कारण आहे आणि ते म्हणजे वासना. वासना शिल्लक राहिली आणि ती जन्माला कारणीभूत ठरली. पण वासना म्हणजे काही शेतात उगवलेलं गवत नाही आहे की जे डोळ्याला दिसलं आणि काढून टाकलं, काहीतरी फवारणी केली आणि पुन्हा गवत उगवलंच नाही. वासना ही अदृश्य आहे, सूक्ष्म आहे, भगवंताला चिकटून आहे.
आता इथे भगवंत म्हणजे आत्मा बरं का, किंवा ब्रह्म, हे कायम लक्षात ठेवायचं. भगवंत म्हणजे मूर्ती स्वरूपातील कोणीतरी आहे अशा अर्थानं इथं विवेचन नाही. भगवंत म्हणजे हा जो आत्मा आहे, हे जे ब्रह्म आहे, याला माया चिकटेल कशी किंवा याला वासना चिकटेल कशी? कारण ते ब्रह्म तर निर्विकार आहे, द्वैतातीत आहे, गुणातीत आहे, त्याला कोणतीही गोष्ट चिकटते कशी? तर माया किंवा वासना ब्रह्माला किंवा भगवंताला चिकटून आहे याचा अर्थ असा की आपण वासनेमध्ये असल्यामुळे, मायेच्या आधिपत्याखाली असल्यामुळे आपल्याला भगवंताला ती चिकटून आहे असा भास निर्माण झालेला आहे. भगवंत मात्र जसा आहे तसा सच्चिदानंद स्वरूप राहिलेला आहे अलिप्तपणानं. आता ही गोष्ट तोपर्यंत आपल्याला कळणार नाही जोपर्यंत आपण आपल्या देहाला सत्यत्व दिलेलं आहे आणि ते सत्यत्व आपल्या मीच्या ओळखीशी आपण बांधून ठेवलेलं आहे. या देहाव्यतिरिक्त, यातील मनाव्यतिरिक्त आपण आहोत हेच आपल्याला मान्य नाही. कितीही आपण प्रयत्न केला तरी तो प्रयत्न आपण या बुद्धीच्या, या मनाच्या पातळीवरतीच करत राहतो. त्याच्या पलीकडे जाण्यासाठी जी शक्ती लागते ती शक्ती सद्गुरू प्रदान करतात. हा विषय नीट समजून घेणं आवश्यक आहे. सद्गुरूंव्यतिरिक्त भगवंताचं प्रेम येत नाही असं नाही, भगवंताची भक्ती करता येत नाही असं नाही, पण त्याला मर्यादा पडतात. असं पहा, आपण समुद्रकिनारी उभे आहोत. समुद्रात आपण उडी मारली, किती काळ आपण पोहत राहणार? समुद्राचा विस्तार अनंत आहे. काही काळानंतर, काही किलोमीटर नंतर समजा आपल्याला एखादा देश लागला तर त्या देशावरती आपण जाऊ, त्या बेटावरती आपण उतरू, तेव्हा आपल्या शरीराला थोडा आराम पडेल. तरीसुद्धा तिथून पुढे जर प्रवास करायचा असेल तर पुन्हा शक्ती साठवून प्रवास करावा लागेल. इथेही पहा, शरीराला मर्यादा आहेत. समुद्राची खाडी पोहण्याची उदाहरणे मानवी इतिहासात झालेली आहेत, पण कुणी महासागरांवरती महासागर ओलांडत एकट्याच्या बळावरती गेलेलं नाही. एका मर्यादेपलीकडे मानवी शरीराची क्षमता संपते आणि त्यात जर बरोबर सामान असेल तर मात्र मनुष्याची क्षमता सागरापुढे शून्य ठरते. मग त्याला जहाजच करावं लागतं. हां, आता एकदा जहाज केलं की मात्र मर्यादा संपली. मग जहाजाची जितकी क्षमता आहे तितक्या क्षमतेनं सामान पलीकडे नेता येतं. मग मात्र प्रवास अगदी सुकर होऊन जातो.
तसं भगवंताचं प्रेम, भगवंताबद्दलची भक्ती सद्गुरूंशिवाय येऊ शकते, पण ती तात्पुरती येते. कारण जीव वासनेच्या महासागरात अक्षरशः गटांगळ्या खात आहे. सद्गुरूंची शक्ती जर बरोबर असेल तर मात्र जीवाला त्या महासागरातून पार होण्याचा आधार मिळतो. हा जो वासनेचा मायेचा महासागर आहे तो काही दृश्य नाही, जीवही दृश्य नाही आणि आपला आत्मा, आपला देव भगवंत किंवा आपलं स्वरूप तेही दृश्य नाही. सर्व हा अदृश्यातील व्यवहार आहे. मग अशा वेळी कोणती शक्ती कुठे लावायची याची कल्पनाच आपल्याला असत नाही. सद्गुरू आपली सर्व शक्ती रस्त्यावरती आणतात. असं पहा, जंगलामध्ये आपण वाट भरकटतो, पण जंगलामध्ये पक्का रस्ता नसला, पायवाट जरी असली तरी त्या पायवाटेच्या खुणा जो कोणी त्या पायवाटेवरून पूर्वी गेलेला आहे त्याने ठेवलेल्या असतात. त्या खुणा कधी झाडांवर, कधी मोठ्या दगडांवर, कधी डोंगर कपाऱ्यांवरती असतात. त्या खुणा ज्याला पाहता येतात तो त्या पायवाटेनं सहज जाऊ शकतो. अशी पायवाट दाखवणारे सद्गुरू असतात आणि ती वाट आपल्याच आत आहे. आता आणखी थोडा सूक्ष्म विचार करूया बरं का. हा जो वासनेचा महासागर आहे तो सूक्ष्म रूपानं आपल्या आत आहे म्हणजे नेमकं काय? असं पहा, हा महासागर आहे आणि ही जमीन आहे हे आपल्याला कशावरून कळतं? लक्षणांवरून कळतं. महासागरामध्ये खारं पाणी आहे आणि जमिनीवरती खारं पाणी नाही, एवढा तरी एक मुख्य फरक आपल्या डोळ्यांना दिसतो. तसंच या वासनेच्या महासागराचं लक्षण आपल्या आत षड्रिपूंच्या रूपानं दिसून येतं. काम, क्रोध, लोभ, मोह, मद, मत्सर हे तरी आपल्या अनुभवाला येत आहेत ना? म्हणजे लक्षण जर अनुभवाला येत असेल तर त्याच्या अलीकडे सूक्ष्म रूपानं वासनेचा महासागर आहे हे समजायला काही हरकत नाही. म्हणजे लक्षण रूपानं आता वासना कुठे आहे हे निश्चित झालं. हा काम येतो आपल्या आतून, क्रोध येतो, मत्सर येतो आपल्याच आतून. आता तो आल्यानंतरचं लक्षण जर काही असेल तर आपले अनियमित होणारे श्वास आहेत. म्हणजेच आपले श्वास हे एक प्रकारे आपल्या वासनेचं स्वरूपच आहे. श्वास मूलतः भगवत स्वरूप आहेत असं वेदांत सांगतो, असं ऋषीमुनी सांगतात. पण आपले श्वास हे वासनामय कसे झाले बुवा? ते वासनामय अनियमित असल्यामुळं झाले. आणि या अनियमित असलेल्या गती इडा आणि पिंगळामधून सतत वाहत राहतात.
जेव्हा आपण क्रोधाच्या अधीन जातो तेव्हाचे आपले श्वास पहा. जेव्हा कामवासनेच्या अधीन जातो तेव्हाचे श्वास पहा. जेव्हा आपलं चित्त अस्थिर होतं तेव्हाचे श्वास पहा. आणि जेव्हा आपण अत्यंत शांत, जवळजवळ विचाररहित अवस्थेमध्ये बसलो आहोत तेव्हाचे श्वास पहा. प्रत्येक वेळी श्वासाच्या गतींमध्ये फरक आहे. हा फरक आपल्या अंतरातील हालचाल जणू काही प्रतिबिंबित करतो. म्हणजे थोडक्यात असं सांगता येईल की जोपर्यंत आपल्या इडा आणि पिंगळा गतींची अनियमितता आहे तोपर्यंत आपण वासनेच्या महासागरात आहे. आता या महासागरातून बाहेर यायचं असेल किंवा महासागरात सापडायचं नसेल तर इडा आणि पिंगळा यांची गती नियमित झाली पाहिजे, हा अर्थ उघड आहे. आता ही नियमित करायची कशी? मन शांत झाल्याखेरीज ही गती नियमित होत नाही. आणि मन शांत करण्याचं शास्त्र, मन शांत करण्याचा मार्ग सद्गुरू सांगतात. भगवंताचं नाम किंवा ध्यानाची साधना किंवा सगुणोपासना, काहीही साधना सद्गुरूंनी दिली तरी मन शांत होणं हाच त्यामध्ये प्राथमिक उद्देश आहे. प्राथमिक बरं का, पुढे वाटचाल पुष्कळ आहे. हे मन शांत करणं जीवाच्या एकट्याच्या क्षमतेला संभवत नाही, कारण हे अशांत असलेलं मन वासनेमुळं अशांत झालेलं असतं आणि ही वासना एका जन्माची नाही. खूप चिवट असलेला डाग सहजपणे निघत नाही, तो साबणाच्या पाण्यात भिजत ठेवावा लागतो, मग सहजतेनं निघतो. तसा हा प्रकार आहे. वासना एका जन्माची असती, अस्थिरता एका जन्माची असती, विकारांना वश होणं एका जन्माचं असतं, तर सहजतेनं जीव त्यातून बाहेर आला असता. पण अक्षरशः लाखो करोडो जन्मांचे संस्कार आपल्या जीवावरती झाले आहेत. त्यामुळे त्याच्या एकट्याच्या सामर्थ्यानं जीव शांत होऊ शकत नाही, मन शांत होऊ शकत नाही. म्हणून त्याला सद्गुरूंची शक्ती तिथे लागते, जेणेकरून मनात शांतता आपोआप उतरते. याचा तर्कानं अर्थ समजून घेण्याच्या ऐवजी आपल्याच कोणत्या तरी अनुभवाला आपण आठवावं. जिथे आपली श्रद्धा आहे, अगदी पूर्ण विश्वास आहे, मग ते गोंदवला असेल किंवा शेगाव असेल, शिर्डी असेल, अक्कलकोट असेल, कोणतंही ठिकाण असेल किंवा कोणत्याही संतांचं स्थान असेल, तिथे गेल्यानंतर पहा आपल्याला अचानक शांतीचा, आनंदाचा अनुभव येतो. काहीही कारण असत नाही, मग ही शांती आणि हा आनंद आला कुठून? तो त्या सद्गुरू तत्वाच्या शक्तीमुळे येतो.
आनंदाचं शांतीचं स्थान बाहेर कुठेही नाही, आपल्याच आत आहे. आणि ज्या जीवाला या शांतीचा अनुभव येतो तोही आतच आहे. म्हणजे आतल्या आतच काहीतरी घडतं की जीव ही शांती उपभोगतो. हे जे घडतं हेच आत्ता थोडं शास्त्रीय आणि सूक्ष्म पद्धतीनं सांगितलं की जीव त्या वासनेच्या महासागरातून क्षणिक बाहेर येतो आणि बाहेर आल्यानंतर तो जाणार कुठे? जीव हा मूलतः आत्मस्वरूपच आहे, त्यामुळे त्याला आत्मशांतीचा क्षणिक अनुभव येतो. पुन्हा आपण त्या तीर्थक्षेत्रातून जेव्हा बाहेर येतो, पुन्हा आपल्या प्रपंचामध्ये व्यवहारामध्ये गुंतून जातो, तेव्हा नकळत आपण पुन्हा वासनेच्या सागरात पडतो आणि मग सुखदुःख, अस्वस्थता, व्यग्रता सर्व काही अनुभवतो. आता जो अनुभव आपल्याला तीर्थक्षेत्री आला, आपल्या सद्गुरूंपाशी आला, तो जर कायमस्वरूपी आपल्याच आत आपल्याला यायला लागला तर, आणि हेच परमार्थ साधनेचं उद्दिष्ट आहे. जीव हा मूलतः ब्रह्मच आहे. मग आपण जे मूळ आहोत ती आपलीच आपण ओळख करून घेणं हे सर्वात महत्त्वाचं काम नाही का? म्हणजे भूक लागली आहे, जेवायला बसला देखील आहे, समोर ताटात अनेक पदार्थही वाढले आहेत, पण जर घास तोंडात घातलाच नाही तर काय उपयोग? तसं नरजन्माला येऊन जर स्वतःला ओळखलं नाही तर काय उपयोग? त्यासाठी सद्गुरू लागतात हे समर्थांनी या समासामध्ये ठसवलेलं आहे. सुरुवातीला ते सद्गुरूंनाच वंदन करतात. जय जयाजी सद्गुरू पूर्ण कामा, परमपुरुषा आत्मया रामा, अनुर्वाच्य तुमचा महिमा वर्णिला न वचे. जे वेदास साकडे, जे शब्दासी कानडे, ते सच्छिष्यास रोकडे अलभ्य लाभे. हेच आपलं स्वरूप आहे, जे वेदांना कळत नाही आणि शब्दांमध्ये सापडत नाही, कारण तिथे अनुर्वाच्य स्थितीच आहे. मगाशीच आपण पाहिलं की ब्रह्म सच्चिदानंद स्वरूपानं स्थिर आहे, तिथे कोणतीही हालचाल नाही. पण असं हे आपलं स्वरूप आपल्याला ज्यांच्या कृपेनं प्राप्त होतं असे सद्गुरू आहेत, त्यांना समर्थांनी वंदन केलेलं आहे. जे योगियांचे निजवर्म, जे शंकराचे निजधाम, जे विश्रांतीचे निजविश्राम, परमगुह्य अगाध, हे कशाचं वर्णन आहे? हे स्वरूपाचंच वर्णन आहे. तिथेच भगवान शंकर काय, योग्यांचे योगीसुद्धा विश्रांती पावतात. ते ब्रह्म तुमचे नियोगे, स्वये आपणची होईजे आंगे, दुर्घट संसाराचे निपांगे, पांगी जेना सर्वथा. समर्थ म्हणतायत, असं हे ब्रह्म, असं हे आत्मस्वरूप तुमच्या कृपेनं सच्शिष्याला प्राप्त होतं, किंबहुना तो ते ब्रह्मच होऊन जातो, ब्रह्मस्वरूप होतो. स्वये आपणची होईजे आंगे.
किती महत्त्वाची गोष्ट समर्थ सांगतायत पहा. दुसरीकडून बाहेरून कुठलीही गोष्ट आपल्या आत येत नाही. आपण तेच आहोत, फक्त आपला भ्रम नष्ट होतो आणि मग आपण ब्रह्मस्वरूप होऊन जातो. मूळ मुद्दा हा आहे की जीवामध्ये एकट्यामध्ये ते सामर्थ्य असत नाही, म्हणून तिथे सद्गुरूंची शक्ती लागते, म्हणून तिथे त्यांची कृपा लागते. म्हणून समर्थही म्हणतायत की तुमच्याच कृपेनं हे सत्शिष्याला प्राप्त होतं, अन्यथा हे प्राप्त होणं केवळ अशक्य आहे. पुढे समर्थांनी महत्त्वाचं सांगितलं आहे, सद्गुरुविण ज्ञान काही सर्वथा होणार नाही, अज्ञान प्राणी प्रवाही वाहतची गेले. ज्ञानविरहित जे जे केले ते ते जन्मासी मूळ झाले, म्हणून सद्गुरूची पाऊले सुदृढ धरावी. आपण सुरुवातीला जो अत्यंत सूक्ष्मात जाऊन विषय पाहिला त्याचाच इथे उल्लेख आहे पहा. ज्ञानविरहित जे जे केले ते ते जन्मासी मूळ झाले म्हणजे काय? वासनेच्या प्रवाहात जे जे काही आपण करतो ते पुन्हा जन्मालाच कारणीभूत ठरतं, म्हणजे त्या प्रकारे वासनाच कारणीभूत ठरते. सद्गुरुविण ज्ञान काही सर्वथा होणार नाही असं ते म्हणतात. या चक्रातून म्हणजेच संसार चक्रातून म्हणजेच वासनेच्या कचाट्यातून बाहेर येण्याचा एकच मार्ग आहे, ज्ञान होणं. आणि ते ज्ञान म्हणजे आत्मज्ञान आहे आणि ते सद्गुरूंशिवाय होणार नाही. ते जोपर्यंत होणार नाही तोपर्यंत प्राणी प्रवाहामध्ये वाहतच राहणार असं समर्थ म्हणतायत. म्हणजे काय, तर आपला मी आपल्यापाशीच असून त्याची ओळख न केल्यामुळे आपण येन केन प्रकारेण पुन्हा वासनांमध्येच सापडणार आणि पुन्हा जन्माला येत राहणार. आजपर्यंत अनंत वेळेला हेच घडत आलेलं आहे. मग आता ते थांबावं या करुणेपोटी समर्थ आपल्याला उपदेश करतायत की सद्गुरूंना शरण जा आणि यातून सुटून जा, म्हणून सद्गुरूंची पाऊले सुदृढ धरावी. काही पर्याय असते तर ते पर्यायसुद्धा समर्थांनी आपल्यासमोर ठेवले असते. तेवढे स्पष्ट आणि परखड समर्थ आहेत, पण सद्गुरूंना पर्यायच नाही. म्हणून समर्थ स्पष्ट सांगतायत की तिथे गेल्याशिवाय गत्यंतर नाही. जयास वाटे देव पहावा तेणे सत्संग धरावा, सत्संगी विण देवाधिदेवा पाविजेत नाही. आणखी किती त्यांनी स्पष्ट सांगायचं. सत्संग धरणं म्हणजेच सद्गुरूंना शरण जाणं, म्हणजेच त्यांच्या आज्ञेचं पालन करणं, म्हणजेच त्यांनी दिलेल्या साधनेमध्ये राहणं, म्हणजेच त्यांच्या उपदेशाला अनुसरणं. केवळ गेलो, बसलो आणि घरी आलो म्हणजे सत्संग झाला असा अर्थ नाही. ते काय सांगतात ते आपण करतोय का, आणि आपण करत नसू तर त्या दृष्टीनं प्रयत्न तरी करतोय का, हे प्रामाणिकपणे पाहणं गरजेचं आहे.
नाहीतर मग श्री महाराजांकडे जायचं, श्री महाराज सांगतात नाम घ्या, ते ऐकायचं आणि घरी परत यायचं, हा सत्संग नाही. नाम घेणं हा प्रत्यक्ष श्री महाराजांचा संघ आहे. अशा पद्धतीनं त्यांच्या उपदेशाला अनुसरण घडलं पाहिजे, तरच आपल्याला देव कळेल, म्हणजेच आपलं स्वरूप कळेल. समर्थांच्या शैलीमध्ये ते स्पष्टोक्ती करतात, नाना साधने बापुडी, सद्गुरुविण करीती वेडी, गुरुकृपेविण कुडकुडी व्यर्थची होती. साधनांना काही अर्थच नाही जर सद्गुरूंकडून मिळालं नसेल तर. इतकं स्पष्ट समर्थांनी सांगितलं आहे. हताश होण्याचं कारण नाही की आज आपल्याला सद्गुरू नाहीत. समर्थांच्या सांगण्यातील कणव समजून घेणं गरजेचं आहे. ते म्हणतायत शोधा, त्यांना शरण जा आणि त्यांच्याकडून साधना घेऊन ती करा. आपण जे भगवंताचं नाम घेतो ते सद्गुरूंकडून आलं नसेल तर वाया जात नाही. ते नामच आपल्याला सद्गुरूंची भेट घडवून देईल, पण घेणं गरजेचं आहे. सद्गुरूंचं महत्त्व काय आहे आणि त्यांची कृपा का आवश्यक आहे हे समजून घेणं गरजेचं आहे. म्हणून हा समास आहे. या समासातून समर्थांची अपेक्षा आहे की आपला गुरु निश्चय व्हावा. आता सद्गुरू करेन किंवा आता सद्गुरूंना शरण जाईनच, आता त्यांच्याच आज्ञेत राहीन असा निश्चय व्हावा. अनेक प्रकारांनी सद्गुरूंचं महात्म्य समर्थांनी सांगितलं आहे. तरी सद्गुरु कृपे विरहित सर्वथा न घडे स्वहित, यमपुरीचा अनर्थ चुकेना येणे. जव नाही ज्ञानप्राप्ती तव चुकेना यातायाती, गुरुकृपेविणा अधोगती गर्भवास चुकेना. लक्षपूर्वक ऐका बरं का. ध्यान, धारणा, मुद्रा, आसन, भक्ती, भाव आणि भजन सकळ ही फोल ब्रह्मज्ञान जवते प्राप्त नाही. ब्रह्मज्ञान मुख्य आहे. साधनांनी ब्रह्मज्ञान होत नाही. साधनांनी जीव ब्रह्मज्ञानाला प्राप्त होतो. ब्रह्मज्ञान केवळ आणि केवळ सद्गुरु कृपेनंच प्राप्त होतं. समर्थ म्हणतायत ती जर कृपा नसेल तर बाकीच्या केलेल्या साधना या केवळ कसरती ठरतात, त्यातून प्राप्त काही होत नाही. समजा दोन संघांमध्ये फुटबॉलची मॅच चालू आहे, पण जिथे गोल करायचा ती चौकटच कुठे ग्राउंडवरती नाही, तर मग त्या फुटबॉलच्या खेळाला काय अर्थ राहिला? तसं जीवनाचं होऊन जातं जर सद्गुरू असत नाहीत. कशासाठी नाम, कशासाठी ध्यान, कशासाठी धारणा, कशासाठी खटाटोप, हे सगळं काही सद्गुरूंमुळे कळतं. सद्गुरू देतात आणि मग शिष्य आपल्या स्वरूपाला प्राप्त होतो.
हे सद्गुरूंचं महात्म्य आणखी आणखी आपल्यावरती ठसावं म्हणून समर्थ म्हणतात, सद्गुरुविण जन्म निर्फळ, सद्गुरुविण दुःख सकळ, सद्गुरुविण तळमळ जाणार नाही. सद्गुरूचेनी अभयंकरे प्रगट होईजे ईश्वरे, संसार दुःखे अपारे नासून जाती. मागे झाले थोर थोर संत महंत मुनेश्वर, तयासही ज्ञान विज्ञान विचार सद्गुरुचेनी. श्रीरामकृष्ण आदी करुनी अतितत्पर गुरुभजनी, सिद्ध साधू आणि संतजनी गुरुदास्य केले. सकळ सृष्टीचे चाळक हरिहर ब्रह्मादिक, तेही सद्गुरुपदी रंक महत्वान चढेती. आणखी काय समर्थांनी सांगायचं असा प्रश्न आहे. अत्यंत स्पष्टपणे समर्थांनी सांगितलं आहे की सद्गुरूंशिवाय पर्याय नाही, सद्गुरूंशिवाय काहीही प्राप्त होणार नाही. तर त्याचा निश्चय करा. असो जयासी मोक्ष व्हावा तेणे सद्गुरू करावा, सद्गुरुविण मोक्ष पावावा हे कल्पांती न घडे, असा निर्वाणीचा दाखलाच समर्थांनी दिला. समासाच्या शेवटी ते म्हणतात की सद्गुरूंशिवाय कल्पांतीही मोक्ष प्राप्त होऊ शकत नाही. जीवामध्ये ते सामर्थ्यच नाही. तिथे सद्गुरूंची शक्ती अत्यावश्यक आहे. त्याशिवाय आत्मज्ञान कदापि होणार नाही. मग आता प्रश्न येतो की हे सद्गुरू कोण? आता सद्गुरू ते कैसे? नव्हे ती इतरा गुरुवाईसे, जयांचे कृपेने प्रकाशे शुद्ध ज्ञान. त्या सद्गुरूची ओळखण पुढीले समासी निरूपण, बोलिले असे श्रोती श्रवण अनुक्रमे करावे. अशा या सद्गुरूंना ओळखायचं कसं, यासाठी गुरुलक्षण समास पुढे आलेला आहे. असं जरी असलं तरी या गुरुलक्षणांचा उद्देश वेगवेगळ्या प्रकारांनी आहे. गुरुलक्षण समास हा खरं म्हणजे आपल्या अंतर्मुखतेसाठी आहे. ती लक्षणे पाहून सद्गुरूंची परीक्षा घेण्यासाठी नाही. सद्गुरू हे मूलतः तत्वच आहे. ब्रह्मानंदम परमसुखदम केवलम ज्ञानमूर्तीम असं सद्गुरू तत्व आहे. त्या तत्वाला लक्षणं जेव्हा समर्थ सांगतात त्यावेळी आपल्या अंतर्मुखतेनं कसं सद्गुरूंकडं पाहावं हे ते आपल्याला शिकवतात, जेणेकरून एकतर आपली परमार्थ मार्गात फसवणूक होऊ नये आणि दुसरं म्हणजे सद्गुरूंच्या खऱ्या स्वरूपाला जाणून त्यांना शरण जाणं आपल्याकडून घडावं. गुरुलक्षण समासामध्ये आता पुढे समर्थ काय सांगतात ते उजळणी स्वरूपामध्ये आपण यथावकाश पाहूया. आज निरूपण सेवेला इथेच विराम देतो. जानकी जीवन स्मरण जय जय राम.